नमस्कार मित्रांनो, चला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे की माझी ladki bahini yojana जी नवीन आलेली आहे मित्रांनो, त्याच्यासाठी फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. आता मित्रांनो भरपूर लोकांचे आम्ही जी व्हिडिओ बनवले होते त्या व्हिडिओमध्ये भरपूर लोकांचे कमेंट्स यायला लागले, त्यांचे प्रश्नाचे उत्तर त्यांना आम्हाला पण द्यायला देता येण्या गेले, इतके कमेंट्स यायला लागले. प्रत्येकाच्या त्या कमेंट्सला आम्ही रिप्लाय देऊ शकत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो ही व्हिडिओ फक्त बनवायचा एकच उद्देश आहे की समजायला ही व्हिडिओ पोहोचलं की त्यांच्या डोक्यामध्ये क्लिअरली मेन्शन होईल, क्लिअर डोक्यात बसेल की बाबा ही ही डॉक्युमेंट लागणार आहे, ही ही शर्ती अटी आहे आणि नवीन जी आरनुसार हीच कामं आपल्याला डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड करावे लागणार आहे. तर मित्रांनो सर्वात प्रथम तुम्हाला सांगतो, जर मित्रांनो तुमच्यापाशी जर ही व्हिडिओ पोहोचला तर ही मित्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आपल्या जवळच्या मित्रापाशी, पाहुण्यारावळ्यापाशी, कारण त्यांनाही माझी लाडकी बहीण योजनेबद्दल संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमार्फत पोहोचली पाहिजे. तर मित्रांनो चॅनलवर जर तुम्ही पण जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला हररोज प्राप्त होत राहतील. मित्रांनो सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला सांगतो की माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्याच्यासाठी मित्रांनो जी महिला आहे ती महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे खूप गरजेचं आहे आणि त्याचं वय एकवीस ते पासष्ट वयोगटातील वय असणे खूप गरजेचं आहे. एकवीस ते पासष्ट वयोगटातलं आतलं वय, ओके. ह्या योजनेसाठी तीच महिला फक्त पात्र राहणार आहे, त्यालाच अर्ज करता येणार आहे. तुमचं जर वय आता बऱ्याचशा लोकांनी काय केलेलं आहे मित्रांनो, जी चाळीस ते पंचेचाळीस वयोगटातील महिला आहे त्यांनी काय केलं आहे, आता एस टीसाठी फ्री तिकीट करून घेतलेलं आहे किंवा हाफ तिकीट करून घेतलेलं आहे, वय वाढून घेतलेलं आहे, पगारीसाठी वय वाढून घेतलेलं आहे. त्यांचे आधार कार्ड डुप्लिकेट्स आहे, त्यांना ओरिजिनल प्रिंट काढून ते सुद्धा आपलं लेक लाडकी योजने माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ती पण सुद्धा फॉर्म भरू शकतात, पण त्यांच्या आधारमध्ये ओरिजिनल जन्मतारीख असणे खूप गरजेचं आहे. जर नसेल तर मग ते तुमचं ॲपमध्ये तुम्हाला क्लिअर तुमचं फॉर्मच सबमिट करता येणार नाही, तुम्हाला तिथं लगेच तुमचं तुमच्या वयाची अट दाखवणार तिथं, ओके. ही झाला पहिला मुद्दा. आता दुसरा मित्र मित्रांनो डोमोसाईल, भरपूर लोकांचे जे भरपूर महिलेचे मित्रांनो डोमोसाईल आहे पण त्यांच्या वडिलाच्या नावाने आहे, तर ती कन्फ्युजनमध्ये आहे की माझ्या वडिलाच्या नावाने आहे, मी माझं आधार कार्ड पतीच्या नावाने. तर मित्रांनो डोमोसाईल प वडिलाच्या नावानेच असतो आणि तो जमतो, त्यासाठी तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करू शकता. जर ज्या ज्या महिलापाशी आता डोमोसाईल नाही त्यांनी काय करावं, तर मित्रांनो नवीन जी आरनुसार तुम्हाला चार डॉक्युमेंट्स दिलेले मित्रांनो, ते चार डॉक्युमेंट्समध्ये तुम्ही कोणताही डॉक्युमेंट्स एक वापरून तुमचं डोमोसाईलच्या जागेवर तुम्ही ते अपलोड करू शकता. जसं की आता तुम्हाला मित्रांनो मतदान कार्ड, जन्माचा दाखला, शाळेचा दाखला आणि तुमचा राशन कार्ड, ही पंधरा वर्ष जर पूर्वी जर असतील तुमचे तर तुम्ही या योजनेसाठी हे फॉर्म अपलोड करू शकता. डोमोसाईलबद्दल ही चार डॉक्युमेंटपैकी कोणताही एक डॉक्युमेंट अपलोड करू शकतात. हे झालं डोमोसाईलचा मुद्दा. आता दुसरा मित्रांनो उत्पन्न, जर तुमच्यापाशी जर उत्पन्न प्रमाणपत्र नसेल, जर तुम्हाला काढायचं जरी नसेल तर तुम्ही मित्रांनो उत्पन्न दाखल्याऐवजी तुमचा पिवळा किंवा केशरी राशन कार्ड वापरू शकता. ओके ओके ही दोन गोष्टी तुमच्या लक्षात आल्या, पिवळा किंवा केशरी राशन कार्ड तुम्ही वापरू शकता उत्पन्नाच्या जागेवर. आता तिसरा मित्रांनो बँक अकाउंट, बँक अकाउंट म्हणजे कोणता, जॉईंट पासबुक आहे. भरपूर महिलेचे जॉईंट पासबुक आहे मित्रांनो. तर त्याचा बी एक असा नियम आहे मित्रांनो की जी महिला जॉईंट पासबुक आहे त्याचं, तर त्याला काय करावं लागेल आपल्याला, सर्वात प्रथम आपल्या आधारला बँक लिंक आहे की नाही ती चेक करावं लागेल.
जर तुमच्या आधारला बँक लिंक नसेल तर तुम्ही जॉईंट पासबुक अपलोड करून काय उपयोगाचा आहे मित्रांनो. तुमचा जर नारी शक्ती ॲपमध्ये जर तुम्ही फॉर्म भरायला गेलात, तुमच्या तिथं विचारतो तो की तुमचा आधारला बँक लिंक आहे किंवा होय किंवा नाही, तिथं तुम्हाला होय किंवा नाही तुम्हाला बघावं दाखवावं लागेल. त्याच्यासाठी आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे मित्रांनो, तुम्ही यू आय डीच्या वेबसाईटवर जाऊन तिथे तुमच्या आधारमध्ये कोणती बँक लिंक आहे तो चेक करू शकता. ओके, हे झालं मित्रांनो. जॉईंट पासबुकसुद्धा जमतो मित्रांनो, पण तुमच्या आधारला लिंक असणं गरजेचं आहे. ओके, आता तिसरा मुद्दा, चौथा मुद्दा मित्रांनो मित्रांनो आता टी सी टी सीचा दाखला जे मित्रांनो वडिलाकडचाच असतो टी सी. ओके, ती टी सी पण अपलोड अपलोड करू शकतात. वरचे डोमोसाईलबद्दल तुम्ही टी सी पण अपलोड करू शकता, त्याला काही हरकत नाही, काही अडचण नाही. आता दुसरा मुद्दा अजून एक मित्रांनो की महिलेच्या नावावर ट्रॅक्टर सोडून जर दुसरं कोणतंही चारचाकी वाहन असेल तोही जमत नाही मित्रांनो. चारचाकी वाहन सोडून मित्रांनो जर कोणताही ट्रॅक्टर वगैरे असलं तर तोही जमत नाही. अशा भरपूर प्रकारच्या शर्ती वाटी आहे. मी तुम्हाला मोठे मोठे जे मेन मेन मुद्दे आहे मित्रांनो, जो की जास्तीत जास्त प्रश्न विचारण्यात आलेले तोच तुम्हाला मी तुम्हाला समजून सांगणार आहे. बाकीच तुम्ही मित्रांनो जी आर खाली आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, जी आर सुद्धा तुम्ही वाचून तुम्ही तुमचा फॉर्म अप्लाय करू शकता. ओके, आता मित्रांनो महिला बाहेरील राज्यातील रहिवासी आहे. ओके, आता तो इथं फॉर्म भरू शकते का महाराष्ट्रामध्ये? तर मित्रांनो तसं नाही. तुम्हाला जर तुम्ही या महाराष्ट्रामध्ये जर येऊन तुम्ही जर इतर लग्न केलेलं असेल, महाराष्ट्राचे निवासीबद्दल मित्रांनो तुम्ही जर लग्न केलेलं असेल तेव्हाच तुम्हाला या या योजनेसाठी लाभ किंवा अप्लाय करता येणार आहे किंवा येणार आहे. ओके, तर त्याच्यासाठी मित्रांनो जर ह्याच्यापाशी जर एवढे डॉक्युमेंट असतील तर तो महिलासुद्धा ते योजनेसाठी फॉर्म भरू शकतो. कोणते कोणते? स्वतःचा आधार कार्ड, स्वतःचा बँक पासबुक, महाराष्ट्र महाराष्ट्राचं राशन कार्ड आणि जर ते डोमोसाईलबद्दल मित्रांनो दुसरे जर चार डॉक्युमेंट असतील तर ते सुद्धा ते अपलोड करून ते सुद्धा इथल्या फॉर्म भरू शकते. हे झाले मित्रांनो पाच सहा डॉक्युमेंट्स जे की तुम्हाला मी सारखे सांगितलेले. आता मित्रांनो अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणता, की तुमचा फॉर्म ऑफलाईन भरायचा का ऑनलाईन भरायचा, ही भरपूर लोकांना प्रश्न आहे. काही काही लोक मित्रांनो काय काय गावामध्ये लाईनीची लाईनी लागू नये की बाबा आमचं फॉर्म अंगणवाडी सेविकेपाशी ऑफलाईन पद्धतीने जमा करायचं. मित्रांनो तुम्हाला ऑफलाईन फॉर्म जरी तुम्ही दिला तर अंगणवाडी सेविका सुद्धा तीच ऑनलाईनच करावं लागणार आहे, त्याला दुसरा पर्याय नाही, त्याला ऑनलाईन केल्याशिवाय पर्यायी नाही त्याला. तुम्ही जर जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये तुम्ही समजा फॉर्म भरून दिला, अर्ज भरून दिला, हमीपत्र अर्ज भरून दिला, ओके, त्याच्या खाली तुम्ही समजा डॉक्युमेंट्स लावले, फाईल तयार केली आणि अंगणवाडी सेविकेपाशी दिली, तुम्हाला ते काय करणार, खालची पोचपावती फाडणार आणि तुम्हाला देणार. पण त्याला सुद्धा ते फॉर्म अपलोड म्हणजे ऑनलाईन पद्धतीनेच त्याला बी अर्ज करावा लागणार आहे, ते सुद्धा आपले डॉक्युमेंट्स घेऊन ऑनलाईनच करणार. त्याच्यामुळे मित्रांनो आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये अजून एक लिंक दिलेली आहे, ती व्हिडिओमध्ये तुम्ही घर बसल्या आपल्या मोबाईलद्वारे तुम्ही कसं मा माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही कसं घर बसल्या अपलोड अप्लाय करू शकतात हे सुद्धा आम्ही त्या व्हिडिओमध्ये एकदम क्लिअरली मेन्शन केलेलं आहे, क्लिअरली समजून सांगितलं आहे. एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. पहिलं रजिस्ट्रेशन करायचं, दुसऱ्या वेळेस मित्रांनो डायरेक्ट तुमचं फॉर्म भरायचं, तिच्या जे हमीपत्र आहे हमीपत्रेमध्ये जेवढे प्रश्न विचारलेले तेवढेच प्रश्न तुम्हाला त्या ऑनलाईनच्या फॉर्ममध्ये अप्लाय करायचे आणि तुमचे डॉक्युमेंट लास्टला अपलोड करायचे. अपलोड कोणते कोणते डॉक्युमेंट मित्रांनो, आता मी जेवढे डॉक्युमेंट सांगितले तुम्हाला, आधार कार्ड, बँक पासबुक, राशन कार्ड, उत्पन्न दाखला, डोमोसाईल जर नसेल तर डोमोसाईल पद्धतीचे चार डॉक्युमेंट, टी सी, जन्म दाखला, राशन कार्ड आणि वोटर I D, हे चार पाच डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करू शकता डोमोसाईलबद्दल. इतकेच मित्रांनो डॉक्युमेंट्स आहे. आणि हे जे जे मित्रांनो नवीन नवीन जे नियम आलेले, तर नियम तुम्हाला मी आता तुम-, समजून सांगितलेले, बँक पासबुकबद्दल, डोमोसाईलबद्दल, पुन्हा अजून, अ, शर्ती वाटी त्याचे, जसं की आता महिलेच्या नावावर ट्रॅक्टर सोडून जर दुसरं कोणतं चारचाकी वाहन असेल तर ते सुद्धा या योजनेला फॉर्म भरू शकत नाही. परराज्यातले असले तर ते सुद्धा फॉर्म भरू शकते, पण कसं की त्याच्या नावावर प-, त्याच्यापाशी पूर्ण डॉक्युमेंट्स अवेलेबल असलेलं गरजेचं आहे. ओके, आता मित्रांनो दुसरा डोमोसाईलबद्दल मित्रांनो पुन्हा अजून, अ, तुम्हाला असे भरपूर सारे प्रश्न आहे जे की तुम्हाला समजून सांगायसारखे. आम्ही कमेंट अजून मी तुम्हाला जर समजले नसेल तुम्ही मला कमेंट करा, मी कमेंटमध्ये तुमचा प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल, कमेंटचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. ओके, बघा मित्रांनो आजच्यासाठी इतकंच. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.